वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ मंडळी, नमस्कार मंडळी, योगूज किचन मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही म्हणाल की आज हा पेहराव आणि श्लोक वगैरे, तर कारणी तसंच आहे मित्रांनो. गणपती बाप्पांचा आवडता मोदक ही आजची आपली रेसिपी आहे. चला तर पाहूयात मग उकडीचे मोदक. चला आपण पाहूयात उकडीच्या मोदकाचं साहित्य. हे पहा मंडळी, हे मीठ, तूप, खसखस, जायफळ, गूळ, साखर, सर्व ड्रायफ्रुट्स मिक्स केलेले, हा नारळाचा खोबऱ्याचा किस, दूध आणि हे तांदळाचं पीठ आणि थोडंसं पाणी. चला तर मग रेसिपी पाहूयात. तर मंडळी, उकडीच्या मोदकासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रमाण. कसलं प्रमाण? उकडीच्या मोदकाला लागणारे तांदळाचे पीठ ज्या वाटीने घेऊ त्याच वाटीमध्ये पाणी सुद्धा घ्यायचं, तेही समप्रमाणात. काय समजले? बरोबर समजले. चला तर मग. तर मंडळी, आपण जो मोदक करणार आहोत तो फक्त एका नारळाचा, आपल्या ते प्रमाण आहे. पण त्याच्याबरोबर आता आपण जे पाणी टाकणार आहोत ते मात्र मोठ्या दोन वाट्या हे पाणी घेतलेलं आहे. ते पाणी आपण ह्यात टाकत आहोत. हा, असं. आणि त्याच्या बरोबरीनं आपण आता टाकणार आहोत त्याच्यामध्ये थोडंसं हलकसं मीठ. हे पहा. आणि त्याच्यानंतर मोदकाला पांढरा रंग यावा म्हणून मोठा चमचा हे आपण घेतलेलं आहे दूध, तेही आपण ह्यात टाकत आहोत. हे पहा. आणि आता हे जरा आपण थोडंसं हलकसं ढवळून घेऊयात. तर मंडळी, पुढचा पदार्थ आपल्या या सगळ्या मिश्रणात जाणार आहे ते म्हणजे तूप. तूप खाल्लं की येतं रू. मोठा चमचा तूप आपण ह्या मिश्रणात टाकणार आहोत. याचं कारण असं आहे, मोदक लुसलुशीत आणि सुगंधित व्हावा असं आपल्याला वाटत असेल तर हे टाकावं तूप. तूप खाल्लं की येतं रू, तूप चाललं की आत. डांटाडांग. ढाक्की टिकडे ढाक्की टिकडे ढाक्की टिकडे. आपण आता हे पण ढवळून घेऊयात. वा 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 वा. तुम्ही आता बघू शकता मंडळी, आपल्या ह्या संपूर्ण मिश्रणाला उकळ्या फुटायला लागलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता आपल्याला यात हे तांदळाचं पीठ हळूहळू टाकायचं आहे. हे पहा, असं हळू टाकायचं की लगेच ढवळायचं. हे पहा, हे असं टाकायचं की ढवळायचं.
असं टाकायचं, ढवळायचं. तर हे सगळं टाकतो मित्रांनो ह्याच्यात आणि आता आपल्याला पूर्णपणे ढवळायचं आहे मित्रांनो. मोदकाची उकड जी आहे ती आपण थंड व्हायला बाजूला ठेवलेली आहे. आता आपण मोदकाचं सारण तयार करूयात. चला तर मग हे पहा, अशा रीतीने कढई मी तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये हे जे तूप आहे ते पण असं टाकत आहोत छानपैकी. वा, तूप आता छान तापलेलं आहे. या तुपामध्ये आपण हा गूळ आणि साखर पण टाकणार आहे. मुद्दा असा आहे मंडळी, काही काही लोक फक्त साखरेचा करतात, काही जण फक्त गुळाचा करतात. आपण दोन्ही याच्यामध्ये टाकणार आहोत, उत्तम चव यावी म्हणून. हे पहा, हा गूळ टाकलेला आहे आणि ही साखरही त्यात टाकलेली आपण. आता ही छानपैकी त्यात भाजून घेऊयात. तर मंडळी तुम्ही बघू शकता, गूळ साखर छानपैकी वितळलेली आहे. तुपामुळे सुद्धा एक वेगळा स्वाद, वेगळा सुगंध त्याला येणार आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो आता आपण आपले हे सर्व ड्रायफ्रुट्स जे मिक्स केलेले आहेत ते छान आपण ह्याच्यामध्ये परतून घेणार आहोत. तर मंडळी तुम्ही बघू शकता, छानपैकी हे सगळे ड्रायफ्रुट्स असे आपण व्यवस्थित एकजीव केलेले आहेत, ढवळून घेतलेले आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हा मस्तपैकी खोबऱ्याचा किस टाकत आहोत मित्रांनो, ओल्या खोबऱ्याचा हा किस. आणि आता हे छानपैकी आपण ढवळून घेणार आहोत मित्रांनो. पकडीच्या मदतीने आपण हे पकडायला लागतं. हे छानपैकी असं एकजीव करण्यासाठी आपण हे असं मस्त ढवळतो आहेत मित्रांनो. वाह, काय सुगंध येतो म्हणून सांगू मित्रांनो. छानपैकी ड्रायफ्रूट, गूळ, साखर, तूप आणि ओला नारळ त्याचा किस. वा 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 वा. अशा रीतीनं आपलं मोदकाचं सारण पाहताय मंडळी तुम्ही, अतिशय उत्तम झालेलं आहे. आणि मंडळी चव बॅलन्स करण्यासाठी हे मीठ चिमूटभर, अगदी चिमूटभर मीठ असं वरून मस्तपैकी सगळीकडे पसरवायचं मित्रांनो. एकाच ठिकाणी पडता कामा नये, चव बिघडण्याची शक्यता असते. सगळीकडे पसरवून घेतलं आणि हे छानपैकी जरा परत एकदा ढवळून घेतो, म्हणजे मीठ छानपैकी ह्याच्यामध्ये एकजीव होईल. आणि मग याच्यानंतर आपल्याला टाकायची आहे ती खसखस मित्रांनो.
हे बघा, असं छान हे आपण एकजीव करून घेतलेलं आहे मीठ. आणि ह्याच्यामध्ये आता आपण अशी मस्तपैकी पसरून ही खसखस टाकतो आहोत मित्रांनो. हे पहा, व्हेरी गुड. आणि हे सुद्धा आपण असं छानपैकी एकजीव करणार आहोत मिश्रण मित्रांनो. व्हेरी गुड, शाबाश, क्या बात है. तर मंडळी तुम्ही बघू शकता मोदकाचा चो म्हणजेच सारण आता पूर्णपणे तयार होत आलेला आहे, कारण ते आजूबाजूला चिकटत नाहीये आणि संपूर्ण घरभर त्याचा सुगंध पसरलेला आहे, दरवळ पसरलेला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये हलकसं जायफळ जे आहे ते किसून टाकणार आहोत. हे पहा, जायफळ जे आहे ते सगळ्यात शेवटी असं वरवरच किसून टाकायचं, नाहीतर ते करपण्याची, जळण्याची शक्यता असते. हे पहा, खूप जास्त पण नाही टाकायचं, नाहीतर चव बिघडण्याची शक्यता असते. आणि हे छानपैकी आपण असं हे एकजीव करून घेऊया जायफळ. जायफळाचाही सुगंध काहीतरी वेगळाच असतो मित्रांनो. हे पहा, हे अशा पद्धतीनं आपण सगळं एकजीव केलेलं आहे. तर मंडळी सारण थंड होईपर्यंत मोदकाची उकड आपण मळून घेऊयात. चला तर मग. तर मंडळी आपली ही उकड आता आपण ह्या ताटात मळण्यासाठी काढत आहोत. हे पहा. तर मंडळी ही जी उकड आहे ती थोडीशी गरम आहे, त्यामुळे आपण ह्याला हलकं हलकं पाणी लावून मळून घेऊयात. आता हे पहा, छानपैकी ही उकड आता मोदक तयार करायला तयार झालेली आहे. आपण छानपैकी याचे मोदक वळून घेऊयात. चला तर मग. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा रीतीने छानसा मोदक आपण तयार करून घेतलेला आहे. असे जेवढे म्हणून मोदक होतील ह्या उकडीचे तेवढे आपण तयार करणार आहोत.
तर मंडळी, गणपती बाप्पांची आरती झालेली आहे, तर मग वाट कसली बघताय आता? आता हे मोदक आपण खाऊ शकतो. तर आपण अशा रीतीनं हे मोदक, हा पहा, हा मोदक असा छान मधनं फोडायचा आणि याच्यामध्ये अशी छान मस्तपैकी तुपाची धार सोडायची, हे पा, आणि मग असा हा मोदक, तूप घातलेला मोदक मस्तपैकी खायचा. वा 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 मंडळी, मस्तपैकी ओल्या नारळाचं सारण, साजूक तूप, काजू, किशमिश, बदाम, पिस्ता असे ड्रायफ्रुट्स आणि हा छानसा एकदम मुलायम असा हा मोदक खाऊन पहा. तर मंडळी, खात राहा, सुखात राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा तुमच्या मंडळींना, मित्रमंडळींना, सगळ्यांना, आणि खात राहा, सुखात राहा. योगूज किचन. वाह.